मंडळी, जय जवान जय किसान. आपण शेतकऱ्यांच्या गावोगावी किंवा गोट्यावरती जाऊन प्रतिक्रिया घेत आहे. आज आपण असंच आलेलो आहे कोरेगाव तालुक्यातील नांदवळ ना?
नांदवळ.
नांदवळ या गावामध्ये आलेले आहेत. प्रगतशील दूध व्यावसायिक तसे शेतकरी आहेत. आपण त्यांच्याकडून केजीएफ पशुखाद्याबद्दल प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्ते.
प्रथम आपलं नाव सांगा.
दीपक भोसले, गाव नांदवळ, तालुका कोरेगाव.
काय आता तुम्ही केजीएफचं पशुखाद्य कोणतं वापरताय किंवा किती दिवसापासून वापरताय?
केजीएफचं पशुखाद्य ऑलमोस्ट मी गेले 25 दिवस, एक महिना झालं वापरतोय. मी सुपर वापरले आपलं, गोल्ड वापरले, डायमंड वापरले आणि जो पशुखाद्यामध्ये सुका चारा जो एक प्रकार आहे तो सुद्धा मी वापरला.
वापरले.
चारही प्रोडक्ट जे आहेत ते खूप छान आहेत. आणि रिझल्ट सांगायला गेलं तर आता फॅटमध्ये पण बऱ्यापैकी वाढ आहे, दुधामध्ये पण वाढ आहे आणि चांगला रिझल्ट आहे शेतकऱ्यांसाठी हा.
काय दुधामध्ये काय बदल आज झालेत किंवा काय सांगचाल थोडक्यात?
थोडक्यात सांगायचं झालं तर दुधामध्ये फॅट एक 0.4%ने इन्क्रीज झालेत. SNF जे रेट कॅल्क्युलेशनसाठी मदत पडतं ते एक 8.5 पर्यंत SNF झालेलं आहे माझं. आणि दरामध्ये 34 रुपये 50 पैसे ते 35 रुपये 80 पैसे पर्यंत वृद्धी झालेली आहे.
क्वालिटी वाढली दुधाची.
क्वालिटी वाढलेली आहे.
त्याचबरोबर म्हणजे आता सुका चारा म्हटला तुम्ही, त्यामुळे काय फरक झालेला किंवा?
सुक्या चाऱ्यामध्ये जसं शेतकऱ्यांना महत्वाचा विषय आहे तो खाद्याचा खर्च. त्या खर्च कमी कसा होईल याचा विचार शेतकरी करत असतो, पण दिवसेंदिवस वाढते दर खाद्याचे पाहता सुका चारा हा पर्याय खूप छान आहे, जो आपण रेग्युलर चाऱ्यासोबत देऊ शकतो. 4-5 वर्षापासून मी कारगिल 8000 हे प्रोडक्ट वापरतोय. तर हे मी एक महिन्यापासून आपलं केजीएफचं प्रोडक्ट वापरतोय, तर त्याच्यामध्ये मला दरामध्ये खूप तफावत जाणवली. म्हणजे त्या त्या दरामध्ये, केजीएफच्या दरामध्ये कारगिलचं कोणतंही खाद्य उपलब्ध नाहीये मार्केटमध्ये.
आता थोडस तुम्ही आम्हाला म्हटलं की दूध स्लिप सुद्धा आम्हाला दाखवू शकताय की व्हिडिओच्या माध्यमातून की काय फरक पडलेला
येस. दाखवू शकतो मी.
मित्रांनो, बघू शकताय दादांना, ही पूर्वीची स्लिप आहे का?
हा, ही जून महिन्याची स्लिप आहे.
हा हा
ज्यावेळेला आपण केजीएफ खाद्य वापरलेलं नव्हतं त्यावेळेची स्लिप आहे. आणि ही दुसरी स्लिप आहे, जे की आपण केजीएफचं खाद्य चालू केल्यानंतरची स्लिप आहे.
आता याच्यामध्ये SNF किंवा काही गोष्टी वाढलेल्या आहेत.
SNF तुम्ही पाहू शकता, 8.5 पर्यंत गेलेला आहे. दर आहे 35 रुपये 40 पैसे.
दर सुद्धा चांगलेला आहे.
या क्वालिटीचं दूध म्हणजे पावसाळ्याच्या दिवसामध्ये तरी अवेलेबल नाहीये, कारण की शेतकऱ्यांच्याकडे गवत आहे, कवळं गवत आहे किंवा ओला चारा आहे, त्याच्यामुळे फॅट तेवढ्या प्रकारात लागत नाही.
हा, हा, हा. आता तुमचं एकदम बेस्ट क्वालिटी जाते म्हणायचं.
येस.
कुठं घालताय दूध आपण?
क्वालिटीचं दूध घालतोय मी, गोविंदच्या संकलन डेअरीला घालतोय.
हा हा. नक्कीच काय फीडबॅक काय देताल की शेतकरी म्हणून तुम्ही काय सांगताल लोकांना?
शेतकरी म्हणून मी सगळ्यांना शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही एकदा हे प्रोडक्ट वापरून पहा.
केजीएफ.
कंटिन्यू वापराल केजीएफचं प्रोडक्ट.
हा, केजीएफ गोल्ड म्हणा किंवा आता पूर्ण वापरताय तुम्ही?
केजीएफ गोल्ड, केजीएफ हा, मी तिन्ही चारही प्रोडक्ट केजीएफ चे वापरलेले आहेत. आता मी डायमंड सध्या वापरतोय आणि डायमंडचा चांगला रिझल्ट आहे.
नक्कीच, धन्यवाद दादा. आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर देचाल की शेतकऱ्यांना तुमच्याकडून प्रतिक्रिया जाणून घ्यायची असते?
हो. माझा मोबाईल नंबर आहे 9579884120. तर KGFचं पशुखाद्य वापरण्यात आल्यापासून माझ्याकडून तर त्या ह्याच्यामध्ये झालेले जे बदल आहेत ते मी एक थोडंसं तुम्हाला सांगू इच्छितो की पूर्वी जे आपण कारगिल 8000 जे खाद्य वापरत होतो ते साधारणतः एका गाईला पर डे आपण 4 किलोपर्यंत ते खाद्य देत होतो. तर आता KGFचं खाद्य जे आहे ते जसं डायमंड आहे, सुपर आहे, गोल्ड आहे, त्याला पर्याय म्हणून अजून एक जे खाद्य आहे त्यांचं सुका चारा. तर सुका चारा आणि डायमंड किंवा गोल्ड याचं कॉम्बिनेशन करून आपण ते खाद्य आज पर डे 3.5 किलोपर्यंत देत आहोत. तरी दुधाचं जे ॲव्हरेज आहे, जसं संध्याकाळी सकाळी जो शेतकऱ्यांना डिफरन्स जाणवतो, सकाळी 11 लिटर भरलं, संध्याकाळी 10 लिटर भरलं, 15 लिटर भरलं, 18 लिटर भरलं, हा जो फरक आहे हा फरक दिसत नाही. ॲव्हरेज तुमचं 15 लिटर सकाळी तर 15 लिटर संध्याकाळी हे दूध मेंटेन राहतं आणि दूध प्लस मेंटेन राहतं आणि प्लस तुमचं खाद्यावरचा खर्च जो कमी होतो त्याच्यामुळे तुमचं कॉस्टिंग कमी होतं आणि दर मेंटेन राहिल्यामुळे साधारणतः शेतकऱ्याला प्रॉफिट हा वाढतो.
म्हणजे कमी पशुखाद्य घालायचं आणि रिझल्ट चांगला.
रिझल्ट चांगला घ्यायचा.
हा. नक्कीच, धन्यवाद दादा, आपण आपला अनमोल वेळ दिल्याबद्दल.
Thank you, धन्यवाद.